नमस्कार, Real Fact Maharashtraमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण उभं आहोत बीडमधील शिवाजी महाराज चौक येथे. तर या शिवाजी महाराज चौकात मोठमोठे फ्लेक्स लागलेले आहेत. ते म्हणजे जे 35 वर्ष मुंडे घराण्याशी, पंकजा मुंडे किंवा गोपीनाथ मुंडे यांच्याशी एकनिष्ठ होते, ते राजेभाऊ मुंडे आणि बाबरी मुंडे यांच्या पक्षप्रवेशाचे. तर या पक्षप्रवेशाच्या बॅनरवर मोठमोठे फ्लेक्स लागलेले आहेत. तर आपण बघू शकता की या बॅनरवरती, फ्लेक्सवरती जे राष्ट्रवादीचे प्रमुखही म्हणतात अजित पवार यांचा फोटो आहे, पण जे या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेत आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा कुठेही फोटो या बॅनरवरती दिसत नाही आहे. जे पंकजा मुंडे यांच्याशी 35 वर्ष एकनिष्ठ राहिले, तर तेच आज धनंजय मुंडे, अजित पवार ज्या पक्षात आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस, त्या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत, पण त्या पक्षाच्या बॅनरवरती अजित पवारचा फोटो आहे. तरी बाकीचेही बीडमधले जे पदाधिकारी आहेत, जिल्हा प्रमुख आहेत राष्ट्रवादीचे, युवा जे आहेत, युवा पदाधिकारी आहेत, त्यांचे सर्वांचे फोटो आहेत. पण मुख्य म्हणजे धनंजय मुंडे यांचाच फोटो या बॅनरवरती वगळलेला आहे. पूर्ण या प्रवेशाचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला तर धनंजय मुंडे यांना स्टेजवरती स्थान तर दिलेलंच नाही, पण बॅनरवरती स्थान आपल्याला देताना दिसत नाही. तर बाबरी मुंडे यांचा पक्षप्रवेश 7 तारखेला होणार आहे. त्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच 6 तारखेलाच अजित पवार बीडमध्ये मुक्कामी आहेत. तर नेमकी ही काय घडामोड घडणार आहे आणि धनंजय मुंडे यांना डावलून प्रकाश सोळंकेने नेमका मुंडे बंधू भगिनींना शह देण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो यशस्वी होईल का? आता जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जो यांना शह देण्यात आलेला आहे मुंडे बहीण भावांना, तर यात प्रकाश सोळंके यशस्वी ठरतील का हेही पाहणं तेवढंच गरजेचं राहणार आहे. तसेच वडवणी आणि धारूर मतदारसंघामधील जो डोंगरपट्टा आहे तो राजेभाऊ मुंडे आणि बाबरी मुंडे यांना मानणारा वर्ग आहे असं ओळखलं जातं. पण हाच डोंगरपट्टा नेमका राजेभाऊ मुंडे आणि बाबरी मुंडे यांनाच मानणारा वर्ग आहे की मुंडे साहेबांना मानणारा वर्ग होता, हे या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे. जी लोक आहेत ते नेमके मुंडे साहेबांना मानणारे होते की बाबरी मुंडे यांना मानणारे होते, या डोंगरपट्ट्यामधील जे लोक आहेत ते लवकरच आपल्याला पाहायला मिळणार, या निवडणुकीमध्ये पाहायला मिळणार. तरी राजेभाऊ मुंडे आणि बाबरी मुंडे यांनी जे मुंडे बंधू भगिनींना धक्कातंत्र दिलेला आहे आणि अचानक त्यांच्यामध्ये नेमकं काय बिनसलं, दोघा बहीण भावापासून ते वेगळे का झाले, असं याचंही पाहणं अत्यंत गरजेचं ठरणार आहे. आणि जो समाज आहे किंवा बाबरी मुंडेचे जे समर्थक आहे तर ते बाबरी मुंडे समर्थक जे आहेत तर ते भरपूर प्रमाणामध्ये पक्षप्रवेश आता शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न करत आहेत. तरी आपण अजित पवारांचं नेमकं काय भूमिका असणार आहे आल्यानंतर, धनंजय मुंडे उपस्थित नसणार आहे त्या मेळाव्याला, अजित पवारची नेमकी काय भूमिका ठरणार आहे तेही पाहणं तेवढंच गरजेचं आहे. कॅमेरामॅन रामेश्वर जाधवरसह मी Somnath Munde, Real Fact Maharashtra, Beed.